अहो रुपा, काय झालं? हा, चालत नाही काय बाजारात? चालतं का नाही चालत? हा, मले म्हणत होती प्रीतीताई येतो मी थैला घेऊन, अन आलीच नाही. तर मी म्हटलं काय झालं गड्या, चालते का नाही चालत? हा, चालत नाही काय मग बाजारात? येतो ना प्रीतीताई, येऊनच राहिली मी, पण माहित हे मागं लागली ना, मी येतो आई, मी येतो आई, रडून राहिली ते. तिले म्हटलं काय येतो बा, नको येऊ, काही सामान सुमान आणायचं असन तर सांगून दे म्हटलं, घेऊन येईन मी. तर नाही आई मी येतो, नाही मी येतो, तिनं नांदा लावला, त्याच्यानं टाइम लागला मला. हा काय मागं लागली नाही तर चाल ना मग घेऊन. हा काय होते मागं लागली तर, चाल घेऊन दे जो, काय म्हणते तर. हो तर मी तेच म्हणून राहिली ना, सांग म्हटलं तुले काय पाहिजे तर घेऊन येतो बा, तर ते नाही म्हणते, मलेच यायचं आहे म्हणते संग. मी म्हटलं तू येशील तर तुझ्या तिकटीचे 20 रुपये जाईन बाई म्हटलं, इकून 10 आणि तिकून 10, त्याच्यापेक्षा तेवढ्याच पैशाचं काही घेऊन येईन तुझ्यासाठी. काय ऐकून नाही राहिली ते. हो हो ते या 20 रुपये तर लागन, आणि ऑटोवाले बी पैसे घेते ना, नाही तर काय मग लहान लहान लेकराचे पैसे मागते. बरं जाऊ दे, उशीर होऊन राहिला आपल्याला. हा घे तिले संग घे आणि चाल. काय आता 10-20 रुपयासाठी मागं पुढं पाहायचं. हा चाल तिले घेऊन. येऊ दे ना आई मले, आता काकू म्हणते येऊ दे ना आई, येतो ना मी बाजारात, काहीच घेऊन नाही मागणार, मला फक्त उसाचा रस दे घेऊन. येऊ दे ना आई, खरंच सांगतो मी पैसे नाही मागणार आणि काहीच घेऊन नाही मागणार, फक्त 10 रुपये देजो मला. चाल ना चाल ना, हा घेऊन चाल. उसाचा रस म्हणते तर पाजून देजो. हा 10 रुपयात तर भेटते, 10 रुपये ग्लास. चाल घेऊन, एवढे नाही लढवा लागत लेकरायले. हा एखाद्या वेळेस घेऊन ये जा लागते संग. बरं चाल मग चाल, लढू नको आता. पाणी गिनी पेत असन तर पाणी पे आणि ते तोंड धुई. चांगलीच दिसून राहिली आई मी. बरं चाल मग, चांगली दिसून राहिली तर रडू नको आता. आजीला सांगून दे चालली म्हणा मी आई संग बाजारात. हो सांगतो आजी, बाजारात चालली मी आई संग. चाल मग रुपा, चाल पटकन, तिकडे जात आहे मले टेलरिंग जवळ. ब्लाऊज शिवायला टाकलं तर काय माहित शिवलं का शिवायचं आहे तर विचारा लागन ना. हा पाहिजे ना संक्रांतसाठी. बरं चला ना चला.
किती वाजता चालते गड्या शांताबाई बाजारात? संक्रांतचा बाजार आहे, सकार वकार चाललं जाऊ तर नाही. 1 वाजला अजून आली नाही शांताबाई. किती वाजता जाईन हे? 3 वाजता. अन कधी बाजार करन अन कधी येईन वापस? बाजार करायला टाइमच लागते. संक्रांतचा बाजार म्हटलं तर हे घेऊ दे ते घेऊ दे. सणावाराचा बाजार चांगल्यानंच करा लागते, घाईघुईनं थोडी जमते. तरी तर कालच म्हटलं होतं शांताबाईले लवकर जाऊ लवकर जाऊ. माय कामं धंदे झाले आणि बसली आहे मी किती वेळची वाट पाहत, अन आलीच नाही शांताबाई. जाऊ काय नाही तर तिच्या घरा इकडे, चालते का नाही चालत तर. नाही तर म्हणून नाही येत मी, गेले भाऊजी. हो गड्या जाऊनच पाहतो, नाही तर होऊ शकते शांताबाई नसन जाऊन राहिली. अहो चालली म्हटलं मी शांताबाईच्या घरी, तिकडच्या तिकडे जाईन मग बाजारात.
बरं ठीक आहे ना, जाय जाय.
गण्या आजी कुठं आहे?
हाय ना, घरीच आहे.
घरीच आहे. शांताबाई, अ शांताबाई.
अमाय आली काय व? मी आता तुझ्या घरा इकडेच येऊन राहिली होती. चाल ना मग, चाललो जाऊ.
चाल ना मग, मी किती वेळची वाट पाहून राहिली, शांताबाई चालते का नाही चालत, चालते का नाही चालत. चाल म्हटलं आता जाऊनच पाव बाईच्या घरा इकडे. चाल मग चाललो जाऊ.
हो हो चाल चाल.
शांताबाई नवरदेव तर समोरच निघाला.
हो ना, समोरच निघाला तो. येतो आजी येतो आजी सकाळपासून. त्याला माहित झालं ना आज मी चालली बाजारात, तर सकाळपासून माया मांग मी येईन आजी मी येईन आजी. तर आज गावात नाही गेला म्हटलं तो खेळाले, मायावरच लक्ष ठेवून राहिला ना तो सकाळपासून. जाईन काय आजी, जाईन काय आजी.
हो त्याला वाटत असं नेणार नाही मुले, त्याच्यानं गेला नसन तो खेळाले नाही.
हो ना, माहीत रखवाली करून राहिला तो सकाळपासून.
<laughs> हा काय चांगला आहे. चाल मग चाल.
बबिता येतो बाजारातून. अरे गण्या जाय बरं, धावत जाय बरं, दे त्या ऑटोवाल्याला हात दे. थांब म्हण ना 2 मिनिट, आम्हाला घेऊन जाय, जाय बरं धावत जाय.
चाल शांताबाई चाल चाल चाल, हात देते आपल्याला.
हो चाल ना चाल. हो चाललो जाऊ ना चाल. दुसरा ऑटो कधी भरन ना कधी सुटन नाही काय, याच्यातच चाललो जाऊ लेकाले कसं मसं. दादा एक मेहंदीची कोण दे बरं, 10 वाली दे जो. अन गुलाबजल ग्रेसलिनची बॉटल दे 20-20 रुपयेवाली.
शांताबाई ह्या दोघी प्रीती आणि रुपा आहे ना?
अमाय हो हो, प्रीती अन रुपा होय ना.
मस्त बाजार करून राहिल्या दोघी जणी.
दे ना दे त्याला आवाज.
अ रुपा प्रीती झाला काय बाजार?
अमाय कुणी कुणा आवाज आला चंद्रकला मावशीचा?
अहो इकडे आहे म्हटलं मी तुया मांग.
झाला काय हो बाजार? नाही मावशी, होवाच आहे ना बाजार, आम्ही आत्ता झालो, थोडा वेळ झाला. हा काय काय सामान सुमान घेणं चालू आहे वाटते नाही, मेकअपचं सामान? हो काकू, आता संक्रांत आहे तर पाहिजेच मेकअपचं सामान, पाहिजे नाही काय? लाली लिपस्टिक पावडर गजरा घेऊन घ्या म्हटलं, मेहंदी घे. अमाय हो गड्या, मेहंदी पाहिजे नाही, मला घ्या लागन मग बबितासाठी. हो घेऊन घ्या ना, गजरी आहे मस्त, गजरी घेऊन घ्या जा दोन. घेऊन घ्या लागन 2-3 गजरे.
करा मग बाजार, आम्ही बाजार करतो.
बरं ठीक आहे ना, करा करा, आम्ही करतो. आणि घरी जा तर सांगा म्हटलं आम्हाला, हा जाऊ सांगा मग. बाजार झाल्यावर भेटा मग. बरं ठीक आहे ना, करा करा, तुम्ही बाजार करा, आम्ही बाजार करतो. आणि बाजार झाल्यावर लाव जा मग फोन. आमच्या बाजाराला तर टाइम नाही लागत म्हणा, आम्ही लवकर लवकर करतो, पण तुम्हालाच टाइम लागते पोरी बारीले. हा हे घेऊ दे ते घेऊ दे, त्याच्यानं तुम्हालाच टाइम लागन. नाही नाही काकू, जास्त टाइम घेऊन नाही लावत आम्ही. मेकअपचं सामान काय घेऊन झालं, आता फक्त बाजार करणं आणि ब्लाऊज वाली जवळ जाणं आहे, मग झालं. हा काय ठीक आहे ना, करा मग बाजार.
आजी पतंग घेऊन पाहिजे मले, पतंग घेऊन दे ना, दोन घेऊन दे जो.
आत्ताच घेतं काय रे? हा आत्ताच नको घेऊ, जमतेम आपण बाजारात आलो. हा बाजारात कुठं कुठं वागवशील, धक्का बुक्कीनं तुटून जाईन ना. हा जाताना घेऊ नाही काय शांताबाई?
नाही तर काय मग आताच नको घेऊ, घेऊन देईन 2 काय 10 घेऊन देईन. चाल तू पहिले बाजार करू दे, मग घेऊन देईन तुले घरी जायच्या वेळेस.
घेऊन देजो आजी, नाही तर मग मग घेऊन देईन मग घेऊन देईन म्हणशील ना भुलून जाशील. पाहिजे म्हणले घेऊन.
हो म्हटलं ना, घेऊन देईन ना, घेऊन देईन. चाल आता समोर. याच्यानंच तर याले आणा नाही लागत, जे दिसलं ते घेऊनच मागते. घरी काय म्हणत होता तू? हा का मी काही घेऊन नाही मागणार, आणि आता आल्याबरोबर पतंग घेऊन पाहिजे.
चाल दादा चाल, पहिले बाजार करू. शांताबाई ऊस घेतं काय? हा घे ना.
घेऊ ना घेऊ ना, पण आताच नाही घेऊ, पहिले बाजार करून घेऊ ना. हा नाही तर संग संग वागवा लागन ना आपल्याला ओझं. जाताना इकूनच जाऊ आणि घेऊन घेऊ.
अमाय हो गड्या, पतंगी घेवायच्या याले नाही. बरं जातानीच घेऊ मग.
नाही तर काय कुठं ओझं वागवत राहतं. चाल मग पहिले बाजार करू.
मस्त आले पण शांताबाई ह्या वेळेचे ऊस मस्त आहे.
हो ह्या संक्रांतच्या ना.
बापरे शांताबाई, गुळ होय का काय होय हे पाय ना. हा चांगले मोठे मोठे दुकानं लागले.
विचार बरं काय रुपये किलो आहे तर.
बोला काकू, पाहिजे काय गुळ? गुळही आहे आपल्या दुकानात अन तीळही आहे, पाहिजे काय काकू?
तीळ तर नाही पाहिजे, पण गुळ काय रुपये किलो आहे म्हटलं?
गुळ काय 50ले अर्धा किलो आणि 100ले घ्या तर 1.5 किलो.
100चं घेणं परवडते मग शांताबाई. हा 100ले 1.5 किलो म्हणते तर.
हो 50 रुपयाला महाग पडन आपल्याला.
बोला ना काकू, किती पाहिजे? 1 किलो पाहिजे, 2 किलो पाहिजे? घेऊन जा घेऊन जा.
चाल ना चंद्रकला, समोर पाहू. हा आल्याबरोबर काय घेतं समोर पाहू ना भाव.
बरं चाल.
बोला काकू, काय झालं? घ्या ना, 100ले 1.5 किलो परवडते ना काकू, घ्या घ्या घेऊन जा.
बोला बाई, काय पाहिजे? तीळ पाहिजे, गुळ पाहिजे, शेंगदाणे पाहिजे?
दादा गुळ काय भाव दिला?
65 रुपये किलो बाई, 65 रुपये किलो. घ्या ना, चांगला गुळ आहे, गोड आहे.
बापा बापा, 65 रुपये म्हणते हो चंद्रकला. हा 65 रुपये
महाग आहे ना शांताबाई मग ह्या दुकानात. मग आणि 100 रुपयाले 1.5 किलो म्हणे. हा तिथून घेणं परवडत होतं मग आपल्याला.
अहो पण गुळ बी पाहू पाहू राहते ना. हा गुळ बी पाहू पाहू राहते, मिक्स राहते, कोणतं गुळ प्युअर राहते.
हो ते तर आहे, पण 65 रुपये महाग होते ना शांताबाई. तिथूनच घेऊन घेऊ हा सस्त्यात स्वस्त. 100 रुपयात 1.5 किलो घेणं होते.
दादा तीळ काय रुपये किलो आहे?
तीळ काय बाई, 270 रुपये किलो. बोला ना, तुम्हाला किती किलो पाहिजे? 1 किलो पाहिजे, 2 किलो पाहिजे? लावून देईन बरोबर भाव.
बापा बापा, 270 रुपये किलो. अन चंद्रकला, काल गावात मी 200 रुपये किलो न विकलं नाही तीळ.
हो ना शांताबाई, 270 रुपये किलो. आणि मागच्या हप्ते काय भाव होता गड्या? 100च्या वरच, 170 म्हणे का 180 म्हणे तर. आणि ह्या 8 दिवसात पाहिनं, हा 8 दिवसात 100 रुपये वाढवले म्हटलं यायनं.
हा कमावून घेईन आता या 1-2 दिवसात पैसे, नाही या 8 दिवसात.
नाही तर काय मग, मग काय घेते तिळं न गुळ, घेतलं तर घेतलं, नाही तर राहिलं मग.
बोला ना बाई, काय पाहिजे तुम्हाला? तीळ पाहिजे, गुळ पाहिजे? हा तीळ पाहिजे असेल तर लावून टाकतो म्हटलं बरोबर.
नाही नाही दादा, तिळगी नाही पाहिजे, घेतला आम्ही. बोला काकू, काय पाहिजे? दादा गाजर काय रुपये पाव आहे? 15 रुपये पाव काकू, 15 रुपये पाव. घ्या ना, घेऊन जा, चांगले गाजर आहे, गावरानी आहे, गोड आहे, खाऊन पहा ना तुम्ही, चांगले फ्रेश माल आहे एकदम. 15 रुपये पाव म्हणजे 60 रुपये किलो. दादा 50 ले लावतो का? हा 50 ले लावणं, एक एक किलो घेतो आम्ही. नाही नाही काकू, 50 नाही लाव, 60 रुपये किलो आहे. घ्या असेल तर घ्या तुम्ही, नाही तर समोर जा, एक रुपया कमी नाही होत. पहिले तुम्ही गाजर खाऊन पहा म्हटलं.
गाजर तर घेवाचेच आहे दादा, त्याच्यानं विचारून राहिली मी. हा काहीच कमी नाही होत काय मग?
नाही नाही काकू, एकही रुपया कमी नाही होत.
बरं ठीक आहे बा, घेतो आम्ही. घे मग शांताबाई, घेऊन घेऊ, चांगले गाजर आहे ना, पाहिजे हलवा बनवाले.
हा आजी, गाजर घे, मला आवडते गाजर.
बरं घेतो. पाय ना मग चंद्रकला, चांगले चांगले काढ एका टोपलीत. घे बरं दादा, कर बरं कर, 1.5 किलो कर.
बरं ठीक आहे ना काकू, टमाटर बी पाहिजे काय? पाहिजे असेल तर घेऊन घ्या, 10 रुपये किलो आहे.
नाही टमाटर घे नाही पाहिजे, गाजरच दे ना. बाजारच व्हायचा आहे, नाही तर घेतले असते टमाटे. आतापासून घेईन तर पिचक पाचक होऊन जाईन नाही. टमाटर आखरीत घ्या लागते बाजार झाल्यावर. बरं मोज मग, हा करत 1.5 किलो. चंद्रकला तुझ्यासाठी किती काढा लागते? 1 किलो 1.5 किलो?
1 किलो शांताबाई, 1 किलोच तर लय होते.
बरं थांब, तुझ्यासाठी काढतो मी. देणार आहे दादा, दे ना दुसरी टोपली.
हो काकू, देतो देतो. टमाटर घ्या टमाटर, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
दिले हा बाबू पैसे?
हो काकू, दिले दिले. टमाटर घ्या टमाटर, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, गावरानी टमाटर घ्या घ्या, खाली करा खाली करा, घेऊन जा घेऊन जा. ताजा ताजा माल, फ्रेश माल, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, घेऊन जा घेऊन जा.
आजी फुटाणे घे ना, घे ना फुटाणे, मसालेवाले घेजो.
बरं घेऊन देऊ काय तुले? चालले काले घेऊन देतो.
घेऊन दे शांताबाई, आला तेव्हापासून काही घेऊन नाही दिलं त्याले.
अजून काही पाहिजे काय रे पिंगर गिंगर? हा खात असन तर घेऊन घे ना.
घेऊन घे ना शांताबाई, घरच्यासाठी घेऊन घे, आता आलोच तर.
बरं
या या आजी, काय पाहिजे?
दादा एक मुरमुऱ्याचं पॅकेट दे आणि एक पिंगरचं पॅकेट दे आणि 20 रुपयाचे फुटाणे करजो बरं मसालेवाले.
बरं.
मले देजो दादा 20 रुपयाचे फुटाणे अन 10 रुपयाचे मुरमुरे.
बरं बरं.
फळे मस्त आले शांताबाई, किती रुपये जोडी म्हणते तर?
काय माहित किती रुपये जोडी आहे तर, घेवायचं आहे काय?
नाही नाही, घेवाचे नाही आहे, दिवाळीलेच घेतले होते, आता नाही पाहिजे.
हो मले नाही घेवायचे आहे, दिवाळीला घेतले होते ते आहे ना.
मस्त आले पण या वेळेस, मागं घेतले आपण ना तेव्हा चांगले नव्हते ना दिवाळीले.
हो.
आजी केळं घेऊन दे मले, केळं घेऊन दे, चांगलेवाले घेऊन दे जो.
आता काय घेऊनच देऊ काय सगळं? हा जे दिसलं ते घेऊन दे, जे दिसलं ते घेऊन दे, असं नको करत जाऊ तू. घेऊन दिले ना फुटाणे, खा आता ते फुटाणे. हे पाहिजे आजी ते पाहिजे आजी म्हणूनच तर तुला आणत नाही मी बाजारात.
घेऊन दे ना आजी, आवडते ना मले केळं, घेऊन दे ना.
बरं चाल, मी घेऊन देतो तुले. चाल बरं चाल, घेऊन देतो.
राहू दे ना हो, त्याच्याबरोबर काले लागतं तो काय जे दिसलं ते घेऊन मागते. राहू दे, काही नाही घेऊन द्या लागत.
चाल ना शांताबाई, घेऊन देतो, लक्ष्मी खाते ना, तिलाही आवडते. चाल घेऊन देतो मी.
दादा केळं काय रुपये डझन आहे?
40 रुपये मावशी, 50 रुपये आहे आणि 70 रुपये आहे.
पाहू पाहू आहे हो शांताबाई, पाहू पाहू. चांगलेवाले घे जा, घे ना, 50 रुपयेवाले घे, 50 रुपयेवाले.
बरं दे बरं दादा, एक डझन दे.
बरं.
दादा, कांदे काय रुपये किलो दिले?
50 रुपये किलो ताई, 50 रुपये. काढा ना, चांगले कांदे.
आणि आलू?
आलू काय 30 रुपये किलो. घ्या ना, घ्या, काढा, चांगले आहे.
घेतो काय हो रुपा? घेऊन घेऊ ना प्रीती ताई, आता सगळीकडे हाच तर भाव चालू आहे बाजारात. बरं, घेऊन घेऊ मग.
<coughs>
अमाय बाई, झालाही बाजार?
हो, झाला ना आमचा बाजार. तुमचा व्हायचाच आहे काय?
हो काकू, आमचा बाजार होताच आहे. तिकडे गेलो होतो आम्ही ब्लाऊज वाली जवळ, तर तिकडेच उशीर झाला.
हा काय, तरी म्हटलंच होतं आम्ही तुम्हाला टाइम लागन म्हणून. करा ना मग लवकर लवकर. हा, संग मग जाऊ म्हणता ना गावाले, करा ना मग.
हो मावशी, करतो ना, लवकर लवकर करतो, आता टाइम गेम नाही लावत. थांबा न जाता तर तुम्ही गावाले. तुमचा तर बाजारच व्हायचा आहे मग. हा, थांबून बी आम्हाला लय थांबा लागन मग अर्धा एक घंटा. हो काकू, एक दीड घंटा थांबा लागन तुम्हाला. काय करता मग, थांबता का निघता? बरं, जाऊ ना मग संग मग. हा, गावालेच जाणं आहे ना, थांबतो आम्ही. आम्हाला थोडंसं सामान सुमान घेवायचं आहे, याले पतंग घेवायचं आहे तर पतंग घेतो आणि तिकडे अजून भातकं वातकंही घेवायचं आहे, चिवडा जिलेबी. आता बाजार बाजार झालाय, पण चिल्लर चाल्लर सामान राहिलाय घेवायचं, तर घेऊन घेतो म्हटलं आम्ही.
नाही तर काय मग जाऊ ना संग मग. करा करा बाजार करा, ते शांततेनं करा, घाई नका करू, नाही तर भूलभाल व्हान मग.
नाही तर काय मग, करा शांततेनं बाजार करा. काय घेतलं राणीनं? काही नाही, उसाचा रस पेवाले आलती ते. <laughs> हाव काय? हो, रस पिन मी, रस पिन मी. आई, भजी घेऊन देजो ना, भजी पाहिजे मले. हो, घेऊ ना. हा, भात घेवायच्या वेळेस घेऊ, आता पहिले बाजार तर करू दे का आता भजी घ्यासाठी चालतं, पहिलेच तर लय उशीर झाला. घ्या मग, करा करा बाजार करा, आम्ही सामान सुमान घेतो. चाल मग चंद्रकला.
हो चाल ना शांताबाई, चाल.
घ्या काकू सांबार, 10ले 2 गड्ड्या, मेथी घ्या 10ले 2 गड्ड्या.
सस्ता झाला काय बाजार? 10ले 2 गड्ड्या म्हणते. सस्ता नाही झाला बाजार, आता भाजीपाला निघाला त्याच्यानं होय. 10ले 2 गड्ड्या, 10ले 2 गड्ड्या घेणं परवडते ना प्रीतीताई, घेऊन घ्या.
बरं दे बरं दादा, 10चे 2 गड्डे दे. काय देऊ काकू? मेथी देऊ, पालक देऊ, सांबार देऊ?
द्या ना, मेथी द्या, पालक द्या, सांबार द्या.
बरं बरं.
मले देजो दादा, मेथीच्या 2 गड्ड्या देजो आणि सांबारची एक गड्डी आणि पालकची एक गड्डी आणि एक पाव मिरच्या करजो.
बरं बरं, ठीक आहे ना ताई, देतो देतो. मुळा, बीट, काकडी पाहिजे असेल तर घ्या, ठीक आहे. आणि कांदे 10ले 2 गड्ड्या पाहिजे असेल तर घ्या.
बरं, एक गड्डी कांद्याची देऊन देजा.
शांताबाई, घेऊन घेऊ मग भातकं नाही, आणि भातकं घेऊन चाललं जाऊ मग तिकडे पतंग घेवाले आणि ऊस घेवाले.
हो, घेऊन घे ना, आता झाला ना बाजार आपला, घेऊन घे आणि चाल मग तिकडे.
नाही तर काय, तोपर्यंत करते त्या बाजार, बसून राहू मग एका ठिकाणी. नाही तर अजून काही घेवायचं असेल तर आठवण करून घे. हा, काही घेवायचं आहे काय?
सगळंच तर घेतलं जे मेन मेन होतं ते ते.
बबितासाठी काही मेकअपचं सामान घेणार होती ना?
अमाय हो, मेहंदीचा कोण घेतो म्हणत होती आणि गजरे घ्यायचे होते 2-4, 4 घेऊन घेतो आपल्या चौघी जणीसाठी.
चौघी कोण कोण? आपण तर तिघीच आहे, तू, मी आणि बबिता. लक्ष्मीसाठी घेतं काय गजरा?
नाही हो, लक्ष्मीसाठी काय लय घेईन, रिंकूसाठी घेतो ना. रिंकू येऊन राहिली तर रिंकूसाठी घेऊन घेतो म्हटलं, गजरा पाहिजे नाही काय?
अच्छा, घे ना घे, 4 घेऊन घे मग.
हो, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला पाहिजे गजरे लावाले. आणि विकतचे गजरे काय लय दिवस टिकते, आणि आपण ते फुलाचे घेतो ते काय 30 रुपये आणि 20 रुपयाले घ्या आणि एका दिवसात सुकून जाते.
हा, आणि हे प्लास्टिकचे गजरे काय धुई द्या करून ठेवू शकतो आपण.
नाही तर काय मग, काम पडलं तेव्हा काढा न लावा. घे मग चिवडा, जलेबी, भजे काय काय घेवायचं आहे घे आणि चाल मग.
हो हो. चला मग मित्रांनो, झाला बा आमचा बाजार, संक्रांतचा बाजार झाला. सांगा मग कोणाकोणाचा बाजार झाला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा कमेंटमध्ये. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.